पाथरी विधानसभेमध्ये पण काही ठिकाणी आमची युती झाली आहे काही ठिकाणी आता कार्यकर्ते अनेक वर्षांपासून तयारी करत असतात ते आम्ही थांबवू शकलेले नाही त्यामुळे ते कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात अपयश मी मानत नाही कारण की यापूर्वी आमचे आठच नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे परभणी महानगरपालिकेमध्ये होते आणि आपल्या सर्वांनाही आहे काही समीकरण जातीय समीकरण ह्या शहराच्या अशा आहेत आणि त्या ठिकाणी माझ्या नेत्यांनी किंवा आम्ही जेवढी अपेक्षा केली होती त्याच्यापेक्षा दोन तीन सीटांनी आम्ही कमी राहिलेलो पण आम्हाला जनतेचा कॉल मान्य आहे आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते आणि संविधान ज्या पद्धतीने आपल्याला लोकशाहीचा अधिकार मिळालेला आहे प्रत्येक ह्या देशातल्या आपल्या परभणी जिल्ह्यातल्या नागरिकांनी या ठिकाणी सर्व भेद विसरून चांगल्या पद्धतीने परभणीच्या विकासासाठी एकत्रित पाहिजे आणि आणि परभणीच्या भरभराटीसाठी सर्वांनी एका विचारा एका विचाराने दिलाने या ठिकाणी पुढे काम करूयात अशा आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी अपेक्षा आणि शुभेच्छा व्यक्त करतो परभणी जिल्ह्याचे भूमिपुत्र असलेले दादा लाड यांना पद्म श्री पुरस्कार जाहीर झाला किती मोठा आहे जिल्ह्यासाठी आणि पालकमंत्री म्हणून काय शुभेच्छा बघा पद्मश्री हा आपल्या देशातला सर्वश्रेष्ठ असा सन्मान पुरस्कार आहे आणि आपल्या जिल्ह्यात ज्यांनी एवढे वर्ष जिल्ह्यातच नाही तर दादा लाडांचं काम हे अनेक राज्यांमध्ये आहे आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी आणि त्यांनी कापसाच्या बाबतीमध्ये जे रिसर्च केलेला आहे तो रिसर्च आ, आज खऱ्या अर्थाने

परिस्थितीप्रमाणे घेतलेला आहे आणि जिपूर आणि झालेली आहे पाथरी विधानसभेमध्ये पण काही ठिकाणी आमची युती झाली आहे काही ठिकाणी आता कार्यकर्ते अनेक वर्षांपासून तयारी करत असतात ते आम्ही थांबवू शकले नाही त्यामुळे ते कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात नाही फिसकटली सत्तावीस तारीख पर्यंत युती आहे अजून खासदार संजय जाधव म्हणाले देशात भाजप एक नंबरचा पक्ष हे राज्यात आहे पण परभणीच्या भाजपच्या पालकमंत्र्यांना अपक्ष आमदाराच्या दाराला जावं लागलं हे बघा अपक्ष आमदार आमचे सहयोगी आमदार आहेत हे तुम्ही विसरता कामा नये त्यांनी दोन हजार आम्ही भाजपाचे आमदार समजतो त्यामध्ये एक, एक रत्नाकर गुट्टे साहेब आहेत आणि आमच्या नेत्यांच्या सूचनेनुसार मी एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती पहिले आहे त्यानंतर पालकमंत्री आहे आणि नेत्यांच्या सूचनेनुसार आणि आमच्या पक्षाला जे योग्य राहतं त्यानुसार निर्णय मी घेतलेले आहेत त्यानुसार मी गंगाखेडच्या आमदारांच्याकडे गेलेले आहे त्यामुळे खासदार साहेबाला ह्याच्यामध्ये जास्त लक्ष घालायचं काम नाही आणि एवढा आनंद पण आमच्या नेत्यांनी सांगितलंय की यश आलं की त्याचा उन्माद करू नये अपयश आलं की खचून जाऊ नये प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी नवीन काहीतरी घेऊन आलेला असतो नवीन शिकवाय शिकवणारा असतो त्यामुळे तशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी लढत आहोत परिषद अपयश मी मानत नाही कारण की यापूर्वी आमचे आठच नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे परभणी महानगरपालिकेमध्ये होते आणि आपल्या सर्वांनाही माहिती आहे काही समीकरण जातीय समीकरण ह्या शहराचे असे आहेत आणि त्या ठिकाणी माझ्या नेत्यांनी ने किंवा आम्ही जेवढी अपेक्षा केली होती त्याच्यापेक्षा दोन तीन सीटांनी आम्ही कमी राहिलेलो पण आम्हाला जनतेचा कॉल मान्य आहे आणि यापेक्षा पुढे पुढच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही सुधारणा करू शकतो लोटस ऑपरेशन लोटस ला माझ्याकडे वेळ नाही मी माझ्या जिल्हा परिषदा कडे लक्ष दिलेलं आहे त्याच्यामुळे ह्या ऑपरेशन लोटस वगैरे तुमच्या कानावर कोणी सांगत असेल तर माझ्याकडे आण महापौर हालचाली आहेत का नाही सध्या तरी काही जिल्हाध्यक्ष ते जिल्हाध्यक्ष त्यांचे स्टेटमेंट नंतर देतील असं मी माझ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये व्यस्त आहे महानगरपालिकेचा विषय माझ्यासाठी संपलेला आहे आता पुढचं माझं जिल्हा परिषद शांततेने जायचं आहे